प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक.
येवले शहरातील महाराष्ट्र टाइमचे ज्येष्ठ पत्रकार संजय लोणारी यांचे अल्पशा आजाराने नुकतंच निधन झाले. त्यामुळे येवला तालुका पुन्हा एकदा ज्येष्ठ पत्रकाराला मुकला आहे, अशी प्रतिक्रिया जनमानसातून उमटत आहे. संजय लोणारी गेल्या अनेक वर्षापासून पत्रकार क्षेत्रात कार्यरत होते आणि त्यांनी आपल्या लेखणीतून अनेक समस्या देखील शासन दरबारी मांडल्या. काही दिवसापूर्वी तब्येतीच्या कारणावरून त्यांना नाशिक येथे हलविण्यात आले होते, परंतु तब्येत उपचारासाठी साथ देत नसल्याने त्यांनी आज दुपारी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या पश्चात पत्नी व दोन मुली आहेत. ज्येष्ठ पत्रकार योगेंद्र वाघ, सय्यद कौसर, राकेश गिरासे, संतोष विंचू, शब्बीर इनामदार, अय्यूब शहा, चेतन कोळस, हितेश दाभाडे, सुनील गायकवाड आदींनी शोक व्यक्त केला आहे. न्यूज loktantra 18 परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. न्यूज loktantra 18साठी अय्यूब शहा, येवला.